घराणेशाहीला विरोध करणाऱ्या भाजपनं एकोणतीस नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये आपल्या पक्षाचे मंत्री, आमदार आणि माजी आमदारांच्या सगळे सोयऱ्यांना बिनविरोध निवडून आणलं. भाजपच्या या डावपेचामुळे महायुतीमधील शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला निवडणुकीला सामोरं जावं लागतं.
भाजप असा आहे पक्ष की दुसरा आरोप लावायचं, त्यांना हे माहीत नाही की एक बोट आपण दुसऱ्याकडे केले तर चार बोटं आपल्याकडे आहे. आणि म्हणून ही जी नीतिमत्तेचं जी भाजप आपली भूमिका मांडते ती नीतिमत्तेमध्ये आता भाजप राहिलेली नाही. भाजप एनकेन प्रकारे सत्ता आणि सत्तेतून भ्रष्टाचार आणि सर्वसामान्य लोकांच्या अधिकाराला चिरडण्याचं काम, सत्तेच्या भरोशा करण्याचं काम भाजप करते आहे आणि हे आता लोकांना कळलेलं आहे.
भाजपचे कोणकोणते सगळे सोयरे हे बिनविरोध निवडून आले ते आपण पाहतोय. चिखलदरामधून आल्हाद कलोती जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामे भाऊ आहेत. जामनेरमधून साधना महाजन, मंत्री गिरीश महाजन यांच्या त्या पत्नी आहेत. भुसावळमध्ये रजनी सावकारे, मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी आहेत. तर खामगावमध्ये अपर्णा फुंडकर, मंत्री आकाश फुंडकर यांच्या त्या वहिनी आहेत. पुढची यादी आपण पाहूया. नगर परिषद नगरपंचायत कोणती आहे त्याआधी उमेदवार आणि त्यानंतर मग संबंधित नेत्याशी असलेलं नातं. दोंडाईचामधून नयनकुमार रावल, मंत्री जयकुमार रावल यांच्या त्या मातोश्री आहेत. यवतमाळमध्ये प्रियदर्शनी उईके, मंत्री अशोक उईके यांच्या कन्या. चाळीसगावमध्ये प्रतिभा चव्हाण, आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी. तर रामणगाव रेल्वे इथून अर्चना रोठे, आमदार प्रताप अडसड यांच्या त्या भगिनी आहेत, त्यांची बहीण. दर्यापूरमध्ये नलिनी भाकरसाळे, आमदार प्रकाश भाकरसाळे यांच्या पत्नी. बाळापूरमध्ये भूपेंद्र पिंपळे, आमदार हरीश पिंपळे यांचे बंधू. अंबडमध्ये उज्ज्वल कुचे, आमदार नारायण कुचेंचे पुतणे. तर अंबाजोगाईमधून नंदकिशोर मुंदडा, आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे. अक्कलकोटमध्ये मिलन कल्याण शेट्टी, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू. वळाली प्रवरामध्ये सत्यजित कदम, माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे पुत्र. देवळीमध्ये शोभा तडस, माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी. जालन्यातून विश्वजित खरात, माजी आमदार विलास खरात यांचे पुत्र.
गेवराईमधून गीता पवार, माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या त्या वहिनी आहेत. सासवडमध्ये आनंदी जगताप, माजी आमदार संजय जगताप यांच्या त्या मातोश्री आहेत. तर अनगरमधून प्राजक्ता पाटील, माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई. ईश्वरपूरमधून चिमण डांगे, माजी मंत्री अण्णा डांगे यांचे ते पुत्र आहेत. अशी भली मोठी यादी आहे भाजपच्या नेत्यांचे असलेले सगळे सोयरे जे बिनविरोध निवडून आलेले आहेत त्यांची ही यादी आपण पाहतोय. तर यादीमध्ये पुढचं नाव आहे फलटणमधून रम समशेर सिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू. पैठणमधून मोहिनी लोळगे, माजी नगराध्यक्ष योगेश लोळगे यांच्या त्या पत्नी आहेत. तर जेजरीमधून रमेश सोनवणे, माजी नगराध्यक्ष वीणा सोनवणे यांचे ते दीर लागतात. अशी ही मोठी यादी आपण पाहिली. भाजपच्या नेत्यांचे सगळे सोयरे, त्यांचे नातेवाईक जे बिनविरोध निवडून आलेले आहेत त्यांची ही यादी आपण आताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहिली.